ठिकाणी पूर्ण करू शकलो. या ठिकाणी याचा मला अभिमान. मला सांगायचंय, तसं महेश दादांनी मगाशी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं, जे तुतारी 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 करून फिरतायत त्या तुतारीचे नेते या ठिकाणी लढले होते. पाच वर्ष या मतदारसंघाचे खासदार होते, या मातीमधून खासदार झाले आणि काम मात्र त्यांनी चौक इमानी द्वारे फक्त बारामती मतदारसंघापुरतं केलं. एवढा मोठा नेता या ठिकाणमधून खासदार होते. आम्ही सर्वांनी त्यांना सहकार्य केलं होतं की देशाचा नेता या ठिकाणमधून निवडणूक लढवतोय. आम्हाला वाटलं होतं की आमचे रेल्वेचे प्रश्न सुटतील, आमचे पाण्याचे प्रश्न सुटतील. प्रश्न सुटायचे राहिले, प्रश्न या माणसाने कधीच मिटवून दिले नाहीत आणि ते मिटवायला दोन हजार एकोणीसचं साल यावं लागलं, मला खासदार व्हावं लागलं. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा सरकार आलं, पुन्हा एकोणीसचं सरकार आलं, आदरणीय शिंदे साहेबांना मुख्यमंत्री व्हावं लागलं आणि आदरणीय देवेंद्रजींच्या सहकार्यामुळे या मतदारसंघामधले सर्व प्रश्न हातावेगळे व्हावे लागले. एवढ्या मोठ्या माणसाला नेता म्हणून दिला. आपण एखादा म्हणतो ना की एखादा वडील माणूस असतो, तो वडील त्याला चार पोरं असतात, तर इस्टेटीची वाटणी ही चार पोरं आणि मुलगी असेल तर मुलीलाही बरोबर घेऊन केली पाहिजे. पण या आमच्या महाराष्ट्राच्या जाणत्या नेत्यांनी इस्टेटीची वाटणी फक्त बारामतीला केली. मला सांगा, अशा नेत्याला कोणी शहाणा बाप म्हणेल का? इस्टेटीची वाटणी जर एकालाच दिली.